नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात HD news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
चांदसैली घाट बंद, दरड कोसळल्यामुळे वाहतूक ठप्प, रुग्ण व प्रवाशांची हालहवाली. पावसामुळे घाटात दगडांचा भडीमार, धडगाव नंदुरबार मार्ग ठप्प, तातडी उपाय गरजेचे. चांदसैली घाटात धोकादायक दरड कोसळली, प्रशासनाने त्वरित रस्ता मोकळा करण्याची मागणी. कालपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे चांदसैली घाटातील परिस्थिती गंभीर झाली आहे. घाटातील सात पायरी वळणाजवळ दरड कोसळल्याने रस्ता पूर्णपणे बंद झाला असून उंच शिखरावरून मोठ्या प्रमाणावर दगड रस्त्यावर येण्यामुळे वाहतूक ठप्प झाली. या घाटमार्गामुळे धडगाव तालुका आणि नंदुरबार जिल्हा जोडले जात होते. त्यामुळे या मार्गावर वाहतुकीवर गंभीर परिणाम झालाय. दरड कोसळण्याची ही घटना पहिल्यांदाच नाही. मागील काही काळात घाट मार्गावर सतत अशी परिस्थिती घडत असून दरड रोखण्यासाठी कोणतीही प्रभावी उपाययोजना करण्यात आली नाही. त्यामुळे स्थानिक रहिवाशांना तसेच प्रवाशांना मोठ्या प्रमाणावर अडचणींचा सामना करावा लागत आहे. अनेक वाहने घाटात अडकली असून गंभीर परिस्थिती असलेल्या रुग्ण किंवा अपघातग्रस्त व्यक्तींना प्रवास करता येत नाही. त्यामुळे परिस्थिती आणखी बिकट बनली आहे. स्थानिकांनी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. त्यांनी म्हटलंय की जेसीबी वापरून रस्ता मोकळा करणे, मोठ्या दगडांचा त्वरित निपटारा करणे, घाटमार्ग सुरक्षित करणे, तातडीने काम सुरू करणे आवश्यक आहे. प्रशासनाने तातडीने घटनेकडे लक्ष दिले पाहिजे, अन्यथा नागरिकांची सुरक्षितता धोक्यात येऊ शकते आणि वाहतूक अडथळ्यात येऊ शकते. प्रवासादरम्यान अडकलेल्या लोकांनी सोशल मीडियावर आपली तक्रार नोंदवली असून अनेकांनी प्रशासनावर त्वरित कारवाई करण्याचा दबाव टाकलाय. स्थानिकांनी सांगितले की पावसाळ्यातील अशा परिस्थितीचा वेळीच विचार करून भविष्यातील अपघात टाळण्यासाठी प्रभावी उपाययोजना करणे गरजेचे आहे. या प्रसंगी प्रशासनाने तातडीने जेसीबी व इतर साधने पाठवून रस्ता मोकळा करावा, तसेच घाटमार्ग सुरक्षित करण्यासाठी आवश्यक तात्काळ भूस्खलन प्रतिबंधक उपाय करावेत, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. अन्यथा पावसाळ्याच्या काळात वारंवार घडणाऱ्या घटनेमुळे नागरिकांचा जीव धोक्यात येऊ शकतो, तसेच व्यापारी व प्रवासी वाहतुकीला गंभीर अडथळा निर्माण होऊ शकतो.
धडगाव रस्त्यामध्ये चांदसैली घाटात रात्रीचा धुवाधार पावसामुळे दगडी कोसळलेली आहे. पूर्ण रस्ता ब्लॉक झालेला आहे, हे बघू शकता. आणि जे कोणी जवळचे लोकप्रतिनिधी असतील त्यांनी लवकरात लवकर यावं आणि हे जे काही दगडी कोसळलेले आहे ते हटवण्यात यावं. कारण की एमर्जन्सी जे गाडी येत आहे, काही लोक आजारी आहेत, त्या लोकांना इकडनं जाता येत नाहीत. म्हणून लवकरात लवकर जेसीबी पाठवावी आणि रस्ता साफ करण्यात यावा. आणि हे बघू शकता, इथं पूर्ण रस्ता ब्लॉक झालेला आहे, एवढे मोठे दगड कोसळलेले आहेत. आणि इकडे बघू शकता, एवढे सारे लोक आहेत आणि हा रस्ता पूर्णपणे ब्लॉक झालेला आहे.